आपण पाहत आहात antimshabd news. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.
दुलारीपाडा परिसरात उघड्या खड्ड्यात मोटरसायकलस्वार पडला. उल्हासनगर महापालिकेच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह. उल्हासनगर महानगरपालिका पॅनल क्रमांक सोळामधील दुलारीपाडा परिसरात पाणीपुरवठा विभागाकडून अलीकडेच पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले होते. मात्र हे काम पूर्ण झाल्यानंतर खड्डे न भरता तसेच उघडे ठेवण्यात आल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष झाल्याचे स्पष्ट झाले आहे. गेल्या रात्री या परिसरातून जात असलेल्या एका मोटरसायकलस्वाराचा या खड्ड्यात अपघात झाला. त्याला किरकोळ दुखापत झाली असली तरी मोठी जीवितहानी टळल्याचे साक्षीदारांनी सांगितले. घटनास्थळी बॅरिकेड्स लावण्यात आले नव्हते, तसेच सूचना फलक किंवा इशारा दिवे बसविण्यात आले नव्हते. यामुळे या अपघाताला पूर्णपणे प्रशासनाची बेपर्वाई कारणीभूत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या प्रकारावर लहुजी शक्तिसेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश खंडागळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटले, महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या बेफिकिरीमुळे नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. जबाबदार ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर तत्काळ कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा लहुजी शक्ती सेनेने नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल. स्थानिक नागरिकांनीही प्रशासनाला इशारा दिला आहे की अशा निष्काळजी कामकाजामुळे भविष्यात जीवितहानी झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेवर राहील.
उल्हासनगर महानगरपालिकेचा हलगर्जीपणा. खड्डा खोदून ठेवलेला आहे. इथं गाडी घुसलेली आहे. इथं लागलेलं पण आहे व्यक्तीला. उल्हासनगर महानगरपालिका पी डब्ल्यू डी पाणी विभाग यांचा हलगर्जीपणा बघू शकता. जीव जाण्याचा, जीव जाऊ शकतो कोणाचा तिथं. आता खड्डा खोदून ठेवला आहे, तिथं काही लावलं नाही आहे. बॅरिगेट वगैरे लावलं पाहिजे, पण ते लावण्यात आलेलं नाही.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.